नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिर येथे. श्रीदेव कुणकेश्वर हे एक शिवमंदिर आहे. छत्रपती शिवरायांनी या मंदिराचा स्वतः जीर्णोद्धार केला होता. कुणकेश्वरला दक्षिण कोकणाची काशी असे म्हटले जाते. कुणकेश्वर हे भारतातील महाराष्ट्राच्या कोकण प्रांतातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेल्या देवगड तालुक्यातील समुद्रकिनारी वसलेले एक गाव आहे. कुणकेश्वर हे एक तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळ आहे. तसेच हे गाव हापूस आंब्यासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. मंडळी, या मंदिराला तुम्ही जर भेट नाही दिलीत तर नक्की व्हिजिट करा. देवाचं दर्शन घेण्यासाठी आपल्या पर्यटन स्थळांवरती कोकणात नक्की फिरायला या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि मंडळी, जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या आपल्या कुणकेश्वर येथील देवाच्या दर्शनासाठी. Bye bye. देवगडमध्ये आलाच आहात तर हापूस आंब्यांचा आस्वाद नक्की घ्या.